MANDESH SAMRAT news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या भागातील बातम्या आणि घडामोडी काही क्षणात जाणून घ्या. यावर्षी मी माझा वाढदिवस साजरा करणार नाही, माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील. वाढदिवसाच्या निमित्ताने अतिवृष्टीतील नुकसानग्रस्तांना सढळ हाताने मदत करण्याचे शहाजीबापू पाटील यांचे आवाहन. सोलापूर जिल्ह्यासह राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी व नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले. याचा विचार करून वाढदिवसावर खर्च करण्यापेक्षा नुकसानग्रस्तांना मदत करण्याच्या उद्देशाने सांगोला तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी आपला 14 ऑक्टोबर रोजी वाढदिवस साजरा न करण्याचं जाहीर केलं आहे. वाढदिवसादिवशी सांगोला तालुक्यात उपस्थित राहणार नसल्याचे त्यांनी सांगितलं आहे. नुकसानग्रस्तांसाठी सढळ हाताने मदत करावी. माझ्यावर प्रेम करणारे नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, मित्रपरिवार यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त कोणतेही बॅनर, कटआउट लावू नये व हार तुरे सत्कार साहित्य आणू नये. वाढदिवसासाठी होणारा खर्च हा तालुक्यातील व जिल्ह्यातील नुकसानग्रस्तांना मदत म्हणून देण्याचं आवाहन माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलं आहे. जिल्ह्यात व तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे व नागरिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. एक सहानुभूती व मदत करण्याच्या उद्देशाने वाढदिवसावरती खर्च करण्यापेक्षा नुकसानग्रस्तांना आपण सर्वजण मदत करूया, असे आवाहन माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक यांना केलं आहे.